मिरज तालुक्यातील भोसे येथे एकाला कोयता व दगडाने मारून जखमी करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी मोहन तुकाराम काळे, वय पंचेचाळीस, राहणार भोसे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सुनील नामदेव जगदाळे, अथर्व सुनील जगदाळे व अनिता सुनील जगदाळे, सर्व राहणार भोसे, तालुका मिरज या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी काळे यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की ती घरी जनावरे बांधत असताना जुन्या शेतजमिनीच्या वादातून सुनील जगदाळे व अथर्व जगदाळे या दोघातील दोघांनी हातातील कोयत्याने डोक्यात व कपाळावर मारून जखमी केले. यावेळी अनिता जगदाळे यांनी शिवीगाळ करून दगडाने मारहाण करून दुखापत केली. काळे यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.